राम राम. मी bhaurao khrade. मूळचा नगर जिल्ह्यातलं एक खेडेगाव आहे गव्हाणवाडी, हे माझं गाव आहे. लहानपणापासून सिनेमाची आवड होती आणि सिनेमाच्या आवडीमुळं नकळतपणे सिनेमा क्षेत्राकडे वळलो गेलो. खरं तर लहानपण एवढं याच्यात गेलेलं आहे आनंदात की शेतकऱ्याच्या पोरांना घरी सगळ्यात जास्त आनंदाचं काम असतं ते म्हणजे गुरं वळणे. आणि सुट्टीच्या दिवशी शाळेतून घरी राहिल्यावर गुरं वळणे हा एक प्रमुख कार्यक्रम असायचा. तर ते गुरं वळता वळता बऱ्याच गोष्टींची सवय लागली. तर हे सगळं सुरू असताना म्हणजे सिनेमाशी माझा संबंध खरं तर टीव्हीच्या माध्यमातून जे सिनेमे यायचे, दूरदर्शनला पहिले सिनेमे यायचे, एक शनिवार रविवार सिनेमा असायचा, शुक्रवारचा हिंदी सिनेमा असायचा. त्याच्यानंतर तो कुठला एखादा सण असला, दिवाळी असेल किंवा 15 ऑगस्ट असेल, 26 जानेवारी असेल, असा एखादा मोठा सिनेमा लागायचा त्यावेळेस आणि त्याची जाहिरात दूरदर्शनवर खूप आधीपासून चालायची, आदल्या 8 दिवसापासून. तर हे सगळं ते जे आहे ना ते इतकं परिणामकारक होतं आणि त्याचा इतका परिणाम जीवनावर होत गेला की असं वाटायचं की कधीतरी आपण बी हे टीव्हीत जायला पाहिजे. आता टीव्हीत जायला पाहिजे म्हणजे एवढी सोपी गोष्ट आहे का? तर टीव्हीत जायचं कसं? म्हणजे आधी असं वाटायचं की अजय देवगण, शिल्पा शेट्टी, रवीना टंडन हेच सिनेमे बनवतात, हे एवढंच माहित होतं. पण त्यांनी सिनेमा बनवल्यामुळे आपल्याला ते जमल का? तर ही गोष्ट ही फार म्हणजे माझ्यासाठी ती दुर्मिळ गोष्ट होती की सगळं ते शिकणं किंवा हे करणं. पण त्याची आवड इतकी वाढत गेली नंतर नंतर, म्हणजे जेव्हा आम्ही मित्र सगळे खेळायचो तेव्हा प्रत्येकजण एक कोणीतरी हिरो व्हायचा, एक विलन व्हायचा आणि त्या सिनेमातल्या कथानकावर आम्ही खेळ खेळायचो. तर ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या लहानपणापासून चालत आहेत. मग ते फाईट, चोर पोलीस हे सगळं व्हायचं. त्या त्या काळात एक सिनेमा माझ्या बघण्यात आला. मी पाचवीला होतो आणि शोले सिनेमा 26 जानेवारीचा टीव्हीला लागला होता. तर दुपारचा सिनेमा आहे, मग सुट्टी आहे, तर सुट्टीच्या दिवशी आता सिनेमा बघायला जायचं तर असं डायरेक्ट जाता येणार नाही ना, काय घरी काम लय होतं. मग सकाळी लवकर मी सकाळी म्हणजे 6 वाजता गुरं सोडली, 12 वाजेपर्यंत गुरं चारली, जोगावली, घरी आणून बांधली, कडवाळ मका आणून टाकलं आणि दुपारी 1 वाजता टीव्ही बघायला वाडीत गेलो. कारण वस्तीवर आमच्या टीव्ही नव्हता, तर गावात जावं लागायचं आणि गावात काही एक दोन टीव्ही होते ठिकाणी. तर त्या सिनेमाचा एवढा परिणाम मनावर झाला की पुढचे काही महिने मी ते जय वीरू आणि ते गब्बर यांचं ते एखाद्या एका परीला दगडावर तसे दगडं ठेवून ते एक रोल करायचो आणि त्यांची फाईट घडवून आणायचो. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या. ते सगळं करता करता मी गुरामागं एकदा वारुळावरती ती सगळी हे करत होतो. आता वारुळाभोवती आपली शक्यतो कोणी जात नाही, घाबरतात वारुळाभोवती जायला. तर मी वारुळावर बसलोय मोठ्या ते गडासारखं, त्या किल्ल्यासारखं, त्याला ते सगळ्या टेकड्या बिकड्या ती वाट बीट करून मस्तपैकी असं.
ते आकार दिलेला त्या गब्बरचा अड्डा. आणि मी सगळं हे करतोय, गुरं आपली चरतायत आणि ते वडिलांनी पाहिलं मला कुठून तरी हे कार्ट काय हे नाही, हे वारुळा बसले. पण मागून आलं असं मानकाटा रट्टा टाकला की मी पलटी खाली डायरेक्ट वारुळा. मला कळलंच नाही की इतका तल्लीन मी कसं काय होतं. तर ही सवय जी आहे ती अशी वाढत गेली. आणि मग कधी कधी घरच्यांना वाटायचं की अरे हे टीव्हीच्या नादाने पोरं इडी होत्या, मग टीव्ही बघायला बंधनं यायला लागली, जाऊन द्यायचे नाही. पण आम्ही मग चोरून जाणं टीव्ही बघायला, तर ह्या सगळ्या गोष्टी व्हायच्या. पण जसं जसं पुढे आलो मग सिनेमा बनवणारे वेगळे आणि हे इकडे जाणं आपलं काम नाही. पण मला दहावीत असताना ना मला एका लोकमतची एक पुरवणी आली होती, मैत्र नावाची पुरवणी तेव्हा लोकमतला यायची. आणि त्या मैत्रमध्ये FTI विषयी सगळं लिहून आलं होतं आणि त्याच्यात सगळं होतं की डिरेक्शनचा कोर्स, सिनेमॅटोग्राफीचा कोर्स, आर्ट डिरेक्शनचा कोर्स, स्क्रीन प्ले रायटिंगचा कोर्स, ॲक्टिंगचा कोर्स, हे सगळे कोर्सेस आहेत. आणि मग मला वाटलं की जर हे शिकवलं जातंय ते आपण का नाही शिकलं पाहिजे, शिकायला पाहिजे आपण. आणि मग मी दहावीत असताना पक्कं ठरवलं, पास होता होता, की मला आयुष्यात फक्त फिल्म दिग्दर्शकच बनायचं आहे आणि जर ते नाही बनता आलं तर मी फक्त शेती करणार. इतकं ठाम मी सगळं ठरवलं होतं. मग हे सगळं करता करता आता शिकणं काय ती तेवढं हे नव्हतं, कारण ज्या ग्रामीण भाग होता आणि पुण्यासारख्या ठिकाणी ते FTIचं सगळं आहे, त्या इतकं त्यावेळेस ती परिचय पुण्याशी नव्हता. पण मग मी जेव्हा इकडं यायची, एक दिवस मी 12वी झाली आणि 12वी नंतर आता आपल्याकडे ग्रामीण भागात काय आहे, सगळ्या पोरांना एक तर घरचं एक प्रचंड दडपण असतं, त्यांचं एकच म्हणणं असतं की 12वी झाली, एक तर सगळे पोरं आपल्याकडे पोलीस भरती किंवा मिलिटरी भरतीला जातात आणि जो श्रीगोंदा तालुका आहे किंवा आपला पारनेर तालुका आहे, कर्जत तालुका आहे, हा जो दुष्काळग्रस्त जो पट्टा आहे इथली सगळी म्हणजे घरती कोणी ना कोणी फौजमध्ये आहेच. तर ते एक फॅड होतं त्यावेळेस. आणि मला घरच्यांनी सांगितलं की नाही तू भरतीला जा, भरती कर, म्हणजे आपलं तारमळ जे हटल, शेतकऱ्याचे तारमळ फार वाईट असते, एकाला 5-6 एकरावाल्याला शेवटी शेवटी आयुष्यात चांगलं घर बांधता येतं, ही इतकी दयनीय अवस्था असते. आणि मग ते सगळं होताना त्यांनी मग एक टुमकच लावलं की तू भरतीला जा, भरतीला जा. आणि त्यावेळेस म्हणजे आमच्या गावातली 2-3 पोरं भरती झाली. मग ती भरती झाल्यावर ती होत्या तर मग तुला काय रोग आला, हा सरळ सवाल होता त्यांचा. तर ते हे करता करता मी ठरवलं की मी जाईन. आणि दुर्दैवाने काय झालं की 12वी झाली माझी आणि वडील वारले. वडील वारल्यानंतर मग ते एक धक्का होता माझ्यासाठी की ज्या वडिलांच्या खांद्यावर मी अगदी पाचवीला शाळेत जाईपर्यंत मला वडिलांनी खांद्यावरच जत्रा केल्या. कुठल्या जत्रेला गेलं की मला घेऊन जायचे आणि त्या जत्रेला जिथं गाड्याची शर्यत असेल किंवा तमाशा असेल मला दिसणार नाही तर मग खांद्यावर घेऊन दाखवायचे. एवढ्या सगळ्या जिव्हाळा असताना ते एकदमच माझ्या आयुष्यात एक टर्निंग पॉईंट आला. त्यानंतर जबाबदारी वाढली मग भरतीला जायचं असं ठरवलं आणि एका भरतीला गेलो उस्मानाबादला. भरतीला गेल्यावर तिथं ह्या जवळ ती 20-25 हजार पोरं आलेली आणि त्याच्यात जागा किती, 1,500-2 हजार जागा भरतीला असतात. पण हे सगळं करता करता घरच्यांचं जे टुमकं होतं, आता त्यांच्यासाठी ते जाणं भागवून त्यांचं काय चुकीचं नव्हतं की असं करायला पाहिजे, कारण व्यवसायाचं किंवा कुठल्याही क्षेत्राची निवड करण्याचं स्वातंत्र्य ग्रामीण भागातल्या पोरांना फार कमी आहे. की त्यांना एक रुटीन, म्हणजे कोणीतरी काहीतरी केलंय मग तसं पटकन आपण काहीतरी करू आणि धक्क्याला लागू, हे सरळ साधी अपेक्षा त्यांची असते की कुठेतरी 4 रुपये आपल्याला कमावता आले म्हणजे तो माणूस आयुष्यात सक्सेस झाला. ही जी गोष्ट आहे ही सगळ्याच शहरात काय, ग्रामीण भागात काय, कुठेही काय, हे असं असतं. मग ते क्षेत्र नवीन क्षेत्राची किंवा ह्याची आपण काहीतरी एक हे करावी ही गोष्ट फारशा होत नाही त्या सगळ्या रुटीनमध्ये. मी भरतीला गेलो. भरतीला गेल्यानंतर तो सगळा हे पाहिल्यानंतर पाहिलं तेव्हा लक्षात आलं की आणि हे लयच अवघड आहे. आणि मग सकाळी पहाटे उठून आम्ही रांगेला लागलो होतो 3 वाजता आतमध्ये मैदानात जायला. त्या गेटच्या बाहेर सगळी ती फौजी आणि गेटमधून पोरांना सोडत होते. आम्ही गेलो सगळे पोरं उघडे आणि त्याच्यातून गेलो. त्याच्यानंतर आमचा जो ग्रुप याला सोडला होता पळायला, ती गंमत सांगतो की सगळे पोरं पळायला लागले. पळायला लागल्यानंतर पहिल्या राऊंडला मी मध्ये होतो, दुसऱ्या राऊंडला मध्ये होतो आणि तिसऱ्या राऊंडला जेव्हा आलो मला वाटलं आईला आपल्या पुढं पोरं जातात, मागं कोणीतरी असेल, मागं बघतो सगळ्यात एकटाच मी मागं होतो. म्हणजे हे काय आपल्याला झेपणार नाही, मी रनिंगमध्येच फेल झालो. आणि ते झाल्यानंतर आता आणि नेमका त्यावेळेस आमच्या गावातला एक पोरगा भरती झाला त्या भरतीला, म्हणजे त्याचं ग्राउंड निघालं, मेडिकलसाठी पण तो थांबला. आता तो थांबला म्हणल्यावर मी घरी तर काहीतरी खोटं सांगणं गरजेचं आहे. मग घरी गेल्यावर मी म्हणलं नाही ग्राउंड म्हणलं मारलं मी, पण ते जरा मेडिकलमध्ये निघालं. आता घरच्यांना काय वाटलं की पहिल्या भरतीत जर मैदान तोडलंय म्हणजे पुढच्या भरतीत भरती होत असतो, तर ही त्यांची अपेक्षा वाढली. पण माझं दुखणं मला माहित होतं की मला ते करायचं नाही, मला ते जायचं नाही. मग मी काय केलं की आता यांना सांगितलं की तुम्ही घरी खोटं सांगा. आता ते पोरग ते म्हणलं ठीक आहे आणि तू सांगतो तसं सांगतो घरी आलं, म्हणले यांनी मैदान मारलंय आणि मेडिकलला थोडं हे झालंय तर नाही झालं, पुढच्या वेळेस होईल. मी त्या आनंदात मस्तपैकी देवदास रिलीज झाला होता तेव्हा 2004 मध्ये देवदास बघितला आणि घरी आलो. घरी आल्यावर घरच्यांना सांगितलं, म्हणलं मी मैदान मारलंय आणि काय एक दोन भरत्या केल्या का होत असतो म्हणलं मी, काय टेन्शन नाही. त्यांचं जरा उत्साही वातावरण झालं. आणि ते जेव्हा घरी आला ते दुसरा पोरगा, ते म्हणलं याचं काय खरं आहे, पळालाच नाही म्हणला. <laughs> आईला म्हणलं यांनी आपला सगळा पोपट केला. मग तिथून पुढे जरा टार्गेट केलं मला घरच्यांनी, म्हणलं तू कॉलेज सोड, तू काय शहरा नाही एवढा. आता हे काय म्हणजे सगळ्यात एका पोरं थोडी जरा कर्तुकीला आली एका 12वी FY SY नंतर सगळ्यांच्या अपेक्षा असतात कुठल्याही की काहीतरी उद्योगधंदा करावा. तर हे सगळं हे होत असताना मग मी 12वीतून शाळा सोडली, कॉलेज सोडले आणि सुदैवाने एक घरची कामं करायला लागलो आणि एक दिवस कांदा घेऊन गुलटेकडीला आलो.
आता दिवसभर रात्री तिथून निघालो होतो 12 वाजता, कांद्याच्या गोण्यावर झोपलेलो. तिथून आलो गुलटेकडीला, गाड्यावर गोण्या खाली केल्या आणि झोपलो. सकाळी येऊन आता म्हणलं की आवरायचं, आवरलं तिथंच आहे. एक तर पारूसा अवतार, झिपऱ्या थोड्याशा जरा ते अजय देवगण स्टाईल करायची सवय होती तेव्हा त्या झालेल्या. आणि ते झाल्यावर म्हणलं चला आता वेळ आहे, कारण निलाव उशिरा सुरू होतो. आणि निलाव एकदा झाला, मी उचल घेतली, एजंटकडून उचल घेतली आणि म्हणलं आता काय पट्टी बिट्टी नंतर येते. आलो FTI विचारत विचारत FTIच्या गेटवर आलो. तिथं विचारल्यानंतर म्हणलं मला ॲडमिशन घ्यायचं आहे. तर त्यांनी सांगितलं की इथं ग्रॅज्युएशन लागतं. ग्रॅज्युएशन लागते म्हणल्यामुळे मी माझं 12वीतून एक वर्ष वाया गेलेलं. मग मी परत ग्रॅज्युएशन केलं. ग्रॅज्युएशन केल्यानंतर म्हणलं जरा FTIला जाऊ, पण परत माझं काय हे झालं नाही, कारण ते एंट्रन्स आणि हे सगळ्या गोष्टी होत्या त्या काय मला माहीतच झाल्या नाही. ते सगळं झालं आणि मग आता काय करायचं, BA झालो. BA होत असताना गावात माझ्या मागे उद्योग होते. मी टमटम चालवायचो. शिरूर ते नारायणगाव हा माझा 6 सीटर चालवायचा हे होतं. मी रोज सकाळी घरून निघायचो 6 वाजता, गाडी नंबरला लावायचो, कॉलेजला जायचो, 4 लेक्चर करायचो आणि एक तर 11 साडेअकरापर्यंत गाडीचा नंबर यायचा, गाडी भरायची, परत एक 2-3 ट्रिप करायच्या आणि संध्याकाळी घरी जायचं. असं एक रुटीन होतं. आणि सकाळी जर्शी होत्या 2-4, त्यांचं ते धाराविरा काढून सकाळी जाता जाता दूध घालायचं, हे सगळे व्याप होते माझं. तर हे सगळं असताना माझ्या लक्षात आलं की मी BA झाल्यानंतर जर मी शिरूरमध्ये थांबलो तर मला पुढं काहीच शिकता येणार. मग मी ते पहिलं सगळं थांबवलं, म्हणलं आपल्याला पुण्याला शिकायचं. मग पुण्यात FTIला तर होत नाही, म्हणलं MA तरी करावा. MAला ॲडमिशन झालं नाही, कारण एवढे मार्कच पडले नाही मला त्या ग्रुपला जेवढे पाहिजे होते तेवढे. मग मी नगरच्या लॉ कॉलेजला ॲडमिशन घेतलं. लॉला ॲडमिशन घ्यायचा हेतू हा होता फक्त की लॉ इंग्लिशमध्ये आहे आणि माझं इंग्लिश जरा बरं होईल. एक वर्ष लॉ तिथे करायचं आणि पुढच्या वर्षी FTIला फाईट द्यायची, हा एक डोक्यात होता गोष्ट. मग ते लॉला ॲडमिशन घेतल्यावर महिना गेला, काय कळाना, लेक्चर समजना, मग बऱ्याच गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर आता फिरत फिरत म्हणलं जर्नलिझम करा. मग ते CSRDला गेलो, नगर कॉलेजला गेलो, ते सगळं बघत बघत आलो आणि नेमकं न्यू आर्ट्स कॉलेजला आलो. न्यू आर्ट्स कॉलेजला आल्यानंतर तिथं संज्ञापन अभ्यास विभाग जो आहे आपला कम्युनिकेशन स्टडी, याची जाहिरात होती आणि त्याच्यात फक्त व्हिडिओ प्रोडक्शन हा शब्द होता. व्हिडिओ प्रोडक्शन म्हणजे TVशी किंवा सिनेमाशी काहीतरी संदर्भ आहे, ही गोष्ट घेऊन मी तिथं ॲडमिशन घेतलं. आता ॲडमिशन घ्यायचं म्हणलं, लॉला ॲडमिशन घेतलं ते कॅन्सल करायचं आणि इकडे घ्यायचं, मग पैसे नाही जवळ. तर त्यावेळेस माझा एक मित्र आहे जो आता कोटक महिंद्राचा मॅनेजर, ब्रँच मॅनेजर आहे नगरचा, सगळा जिल्हा हे आहे त्याच्याकडे. तर त्याला मी सांगितलं अशी अशी अडचण आहे. मग त्यांनी माझी मासकॉमची सगळी फी भरली पहिल्या वर्षी आणि त्याच्यामुळे मी मासकॉम करू शकलो. तर ते अविनाश चौधरी म्हणून, तर त्यांनी मला सांगितलं तुला नक्की करायचं आहे का? हा म्हणलं मला हे करायचं. आणि आम्ही 10वीपर्यंत एकत्र शिकलो आणि तो नेमका त्यांनी BTech केला आणि तो जॉबला लागला. जॉबला लागल्यामुळे त्याची जरा परिस्थिती बरी होती. तर त्यांनी माझं ॲडमिशन केलं. ॲडमिशन केल्यानंतर मग सुरू झाला प्रवास. मग सगळी गोष्ट मास कॉम, मग ती 2 वर्ष. आणि सुदैव इतकं चांगलं की ज्या क्षेत्रामध्ये मला यायचं आहे त्या क्षेत्रामधले जे तज्ज्ञ आहेत, जे मास्टर आहेत, जे माझे गुरु समर नखाते यांच्याकडे मला सिनेमा शिकायला मिळाला. त्यांच्या जेव्हा आमच्या याला पहिलं लेक्चर झालं ते इतकं परिणामकारक होतं. म्हणजे त्यांनी सुरू केलं लेक्चर 9 वाजले सकाळच्या सकाळच्या 9 वाजले आणि दुपारी 2 वाजता फक्त अर्धा तास ब्रेक दिला आणि परत रात्री 9 पर्यंत. आणि ते उभेच, ते बसलेच नाही खुर्चीवर. मी भारावूनच गेलो ह्या गोष्टी सगळ्या. बरं, जेव्हा आमची पहिली बॅच होती, काही परराज्यातली पोरं होती, त्यामुळे ते हिंदी आणि इंग्लिशमधून ते सगळं हे करायला लागायचं. मला इंग्लिश काय घंटा येत नव्हतं. तर मग मी सरांना सांगितलं की मराठी आणि हिंदीमध्ये जरा हे झालं, तर मग त्यांनी ते तसं पद्धतीने शिकवलं. आणि जेव्हा माझ्या लक्षात आलं की सर ज्या पद्धतीने शिकवतात आणि सरांनी ज्या पद्धतीने विद्यार्थी घडवले, तेव्हा मला सरांकडे शिकलं पाहिजे असं जाणवलं. आणि मग मी पासआउट झाल्यानंतर सरांचा नंबर घेतला की मग मी आज महिन्यातून 2 महिन्यातून कधीतरी फोन करून सरांना भेटायचो. मग सर जिथं असतील, विद्यापीठ, पुणे विद्यापीठात जर असले तर पुणे विद्यापीठातल्या कुठल्याही डिपार्टमेंटच्या बाहेर कट्ट्यावर आमचा क्लास सुरू व्हायचा आणि 4-4 तास ते मला शिकवायचे. नंतर रानडेला कधी भेटलो, रानडेला भेटलो तर तिथंही तसंच त्या कट्ट्यावर आम्ही 4-4 तास बोलायचो. अशी 2 वर्ष माझी त्या ह्याच्यात गेली, सगळा सिनेमा समजण्यात, सिनेमा शिकण्यात. आणि मग नंतर मी ठरवलं की नाही आपल्याला सिनेमा सुरू करायचा आहे. मग त्याच्या आधी मी बऱ्याच प्रोड्युसर म्हणून बऱ्याच लोकांकडे फिरलो, म्हणजे खूप लोक, 100-150 लोकांकडे मी गेलो असेल की सिनेमा प्रोड्यूस करा, हे करा. पण जी माझी कुवत आहे, जी क्षमता आहे, त्या ह्याच्यावरती सगळ्यांना थोडी शंका होती. आणि ते साहजिक आहे, कुठल्याही माणसाकडे गेलो की तो डायरेक्ट तुम्हाला म्हणणार नाही की हे धर 2 कोटी आणि तू सिनेमा, कारण काहीतरी आपल्याला सिद्ध केलं पाहिजे. पण जेव्हा माझ्या गोष्ट ही लक्षात आली ना की प्रोड्युसर मिळणं ही खूप अवघड गोष्ट आहे आणि जे आपल्याला म्हणायचं आहे, जे मांडायचं आहे, ती गोष्ट आपल्याला स्वतः काहीतरी केल्याशिवाय शक्य होणार नाही. मग मी तो निर्णय घेतला आणि स्वतःच निर्मिती करण्याचं ठरवलं आणि मग मी पहिल्या सिनेमाची निर्मिती केली. सुदैवाने तो सिनेमाची खूप चर्चा झाली. मग त्याच्यानंतर चर्चा खूप झाली, पण ज्या गोष्टी अर्थकारण जे बदलायचे होते काय फार बदललं नाही. आणि त्याच्यानंतर बबन केला. बबन केल्यानंतर आम्ही सगळेच एक व्यवस्थित सेटल झालो. खडा ही म्हणजे एवढी म्हणजे महत्त्वाचा टप्पा होता माझ्या आयुष्यात. ज्या फिल्म मला बरंच शिकवलं, खूप काही शिकता आलं मला एका सिनेमाने आणि उभं राहता आलं, म्हणजे सिनेमा इंडस्ट्रीमध्ये एक उभं राहता आलं. आणि खूप चांगल्या म्हणजे सगळ्यांनी, सिनेमातल्या सगळ्या लोकांनी, इंडस्ट्रीतल्या सगळ्या लोकांनी अप्रिशिएट केला. त्यामुळे एक कौतुकाची थाप मला नेहमीच सगळ्यांकडून मिळाली. बबन तसा म्हणजे माझा दुसरा सिनेमा आणि तो व्यावसायिक सिनेमा म्हणून त्याकडं खरं बघितलं जातं. पण आता व्यावसायिक सिनेमा आणि कमर्शियल आर्ट सिनेमा किंवा कलात्मक सिनेमा असं काही नाही आहे असं माझं मत आहे. म्हणजे सगळा सिनेमा हा कलात्मकच असतो आणि प्रत्येक सिनेमा हा व्यावसायिकच असतो. म्हणजे एखादा होतं काय की एखादा सिनेमा कमी धंदा करतो आणि एखादा सिनेमा जास्त धंदा करतो, त्यामुळे हा सिनेमा कलात्मक आहे आणि हा सिनेमा व्यावसायिक आहे का असं काही नाही. सिनेमा सिनेमा आहे, ती कलाकृती आहे, तर कला म्हणूनच त्याच्याकडे बघितलं पाहिजे. तर ते सगळं झाल्यानंतर ते प्रवास सुरू झाला हळूहळू. मग एक एक टप्पा एक एक टप्पा करत करत आता दुसरा सिनेमा, तिसरा सिनेमा सुरू झाला, हैदराबाद कस्टडी, आणि तो दुर्दैवाने लॉकडाऊनमध्ये ते थांबलं. तर त्यानंतर ही 2 वर्ष जरा सगळ्यांच्याच म्हणजे सगळ्याच फील्डमधल्या लोकांना फार जिकरीची गेली. सिनेमामधल्यांना, सिनेमा इंडस्ट्रीतल्या लोकांना थोडा जास्त त्रास झाला. पण ते जेव्हा सगळं झालं तेव्हा आता काहीतरी वेगळं करणं गरजेचं होतं, म्हणून मी पटकन ते थांबून TDM cinema केला. TDM मागच्या वर्षी सुरू केला, त्याची गोष्ट आधी ठरलेली होती, सगळं प्लॉट डिझाईन होता आणि हैदराबादनंतर मग आम्हाला करायचा होता. तर ही गोष्ट जेव्हा झाली तेव्हा मी आणि जो पृथ्वीराज आहे तेव्हा मी गावाकडे गेलो होतो. आता पृथ्वीराज म्हणजे खरं तर तो आमच्याकडे बबनपासून होता, प्रोडक्शनला काम करत होता. आणि तो आल्यानंतर बबनचं प्रोडक्शन सगळं झालं, शूटिंग बिटिंग सगळं संपलं, आम्ही पुण्यात आलो आणि तो गावाकडे थांबला. आणि ते एक दिवस त्याचं आमचा जो बंडामामा आहे, बंडामामाला त्याचा फोन आला, म्हणजे कामच नाही काय गावाकडे, काय करू? मग त्यांनी त्याला इकडे बोलावलं. तर बोलावल्यानंतर तो म्हणला मला इथं काहीतरी काम आहे, म्हणला मी ऑफिस सांभाळेल. मला ऑफिस बॉय म्हणून काम त्यांनी सुरू केलं. तर तो काही बोलायचाच नाही. पण जसं आमचं हैदराबादचं काम सुरू झालं आणि तो एक दिवस येऊन मला म्हणला, सर, म्हणला मला ना 2-3 मिनटं कुठेतरी उभं करा, मला ना लय आवड आहे. म्हणलं कसं काय आवड आहे? मग त्याने त्याची गोष्ट सांगायला सुरुवात केली. तर त्याच्या गोष्टी एवढी इंटरेस्टिंग होत्या. तो मला भेटायच्या आधी मुंबईला जाऊन काही शोमध्ये कुठं त्या फिल्म सिटीमध्ये आपल्याला काय मिळतं असं सगळं चाचपणी करून आला होता. पण त्याला ते करायची हे होती, त्या डोळ्यात जी चमक दिसली ना, मला वाटलं की अरे हे मेहनती आहे. आणि मग हैदराबादचं जसं सुरू झालं त्याला एक जबाबदारी दिली, त्या त्या याने जेव्हा ज्या पद्धतीने तो काम करत होता ना ते फारच अफलातून होतं. म्हणजे अशा लोकेशनला शूट होतं तर ह्या डोंगरावर त्या डोंगरावर तो असा कधी जायचा कळतच नव्हता, इतक्या फास्ट आणि ते सगळं काम होतं. मग मी त्याला सांगितलं की एक रोल आहे, तर तू मेहनत करशील का, बॉडी बनवशील का? तर म्हणला हा बनवेल. आणि त्यांनी 1.5 वर्षात इथं ऑफिसचं सगळं काम सांभाळून ह्याच गॅलरी तिथल्या सगळ्या थांबून सपाट्या आणि जोर मारून फक्त तेवढी तब्येत कमवली. आणि त्याची मेहनत पाहून एवढं प्रभावित झालो आम्ही सगळे की म्हणजे ठीक आहे, आपल्याला TDMचं कास्टिंग पक्कं झालं. आणि ज्या पद्धतीने त्यांनी काम केले आणि जितका प्रभावी रोल झाला आहे तो पाहिल्यानंतर इतका आनंद होतो की नाही ह्या गोष्टीसाठी, ह्या सीनसाठी, ह्या सिनेमासाठी हिरो आणि ह्या ज्या गोष्टी आहेत म्हणून त्याचं जे पोटेन्शियल आहे ते खूपच ग्रेट आहे आणि योग्य ती निवड आहे. ते सिनेमा बघितला तुम्हाला अंदाज येईल. मग हे सगळं सुरू झालं तर मग त्याची निवड झाली आणि निवड झाल्यानंतर जेव्हा त्यांनी काम केलं मग लक्षात आलं की याच्यात पोटेन्शियल किती आहे.
म्हणजे सगळ्या ग्रामीण भागातून, शहरी असो ग्रामीण असो कोणी असो, नवीन लोक जेव्हा वेगळ्या फील्डकडे येतात ना, वेगळ्या क्षेत्रामध्ये येतात आणि ज्या एनर्जीने येतात ते खूप अफलातून असते. म्हणजे आपल्या सगळ्या शेतकरी पोरांच्या एवढी ताकद आहे, जिथं लात मारू तिथं पाणी काढू एवढी क्षमता आपल्यामध्ये आहे. पण आपण काय करतो, काही संधी मिळाली नाही, मग हे झालं नाही आणि थोडंसं जरा हे करत बसतो की मग आमचं कोण करा, असं काय नाही, जा भिडा डायरेक्ट करा, त्या गोष्टी शिका, ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. आता कोणी ऐकतं काय आपल्याला कोणी देतंय का? कोणीच देत नाही. ते आपल्याला कष्ट करून ते मिळवावं लागतं. बरं, शेती करायला कष्टच आहे की नाही, शेती करून कष्ट करायचं आहे. आता मी माझ्या घरच्यांना एवढं स्पष्ट सांगितलं की सगळ्यांनाच प्रश्न असतो की शेती विकून सिनेमा करायचा किंवा शेती विकायची, हे ग्रामीण भागात शक्यच नाही गोष्ट, कुठलाच शेतकरी तयार होत नाही. पण मी त्यांना समजावून सांगितलं ना अर्थकारण शेतीचं. जर 5 एकर शेती आपण आयुष्यभर, म्हणजे मी जवळजवळ वयाच्या 5-6 वर्षापासून जसं बघतोय आणि जी बापाची हयात गेली, सगळ्यांची हयात गेली, ते बघितलं तर असं लक्षात आलं की फार तुटपुंजी इन्कम शेतकऱ्याला असते, म्हणजे त्याच्या हातात काहीच राहत नाही, फक्त जगणे आणि करून खाणे एवढीच गोष्ट. 5-6 एकरावाला शेतकरी किंवा फार 12 एकरा 20 एकरावाला असू द्या, काही फरक नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी होतात ना, तेव्हा लक्षात आलं की जर आपल्याला जगण्यासाठीच शेती करायची तर आपण जरा शेती विकून आपण वेगळा व्यवसाय करू ना. बरं, शेती विकणं काय वाईट आहे का? हा, ती कुठल्या कारणासाठी विकताय, म्हणजे शेती काय तुम्ही विका, माझं असं म्हणणं नाही, शेतीच विकली पाहिजे, पण तुम्हाला जो व्यवसाय करायचा आहे ना, कुठलाही असो, सिनेमा असो, दुसरा व्यवसाय असो, कोणत्याही फील्डमध्ये तुम्हाला भांडवलासाठी जर गरज लागली ना तर तुम्ही भांडवलाची उभारणी केली पाहिजे. आणि हे शेवटी गोष्ट कशासाठी असते, ही जी हे आहे भांडवल उभारणीसाठी जर तुम्हाला ती गोष्ट करावी लागली तर चूक नाही. पण ते तुम्ही उगाच काहीतरी चिकटून बसू नका की नाही हे असं केलं तर मग आम्हाला नावं ठेवते, असं काय कोणी नावं ठेवत नाही, कोणी काय करत नाही, कोणी उपाशी मारायला लागलं तर कोणी आणून द्या. आपला निर्णय स्वतःचा, स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या आत्मविश्वासावर माणसांनी घेतला पाहिजे. आणि आज गरज आहे सगळ्या शेतकरी पोरांनी, ग्रामीण असू द्या, शहरातल्या तरुणांनी, म्हणजे शहरातली जरी लोक आहेत तर ती काही वेगळी लोक आहेत का, ती माणसंच आहे. बरीच लोक अशी आज शहरातल्या पोरांकडे नोकऱ्या नाही, किमान आपल्याकडे गावातल्या पोरांकडे व्यवसाय उद्योग तरी असतो, सकाळी उठला का चला 4 बारी देऊन येतो, दुपारपर्यंत कसं तरी वेळ जातो. पण शहरातल्या पोरांची अवस्था फारच बिकट आहे, त्यांच्याकडे करण्यासाठी उद्योगच नाही ना काही, उठल्यापासून संध्याकाळपर्यंत करायचं काय तर काहीच नाही. अशी बरीच पोरं, तर ह्यांच्यासाठी वेगळ्या गोष्टी, वेगळा वेगळा विचार त्यांनी स्वतः मांडला पाहिजे. आणि जे व्यवसायभिमुख शिक्षण आहे, जे कोर्सेस आहेत, अशा कोर्सेस शिकले पाहिजे की जेणेकरून आपल्याला आपण जे शिकलोय त्यातून अर्थार्जन करता येईल. आता ही गोष्ट सगळ्या तरुणांना शक्य आहे, अशक्य आहे का? अशक्य नाही. पण बऱ्याचदा काय होतं की थोडं काहीतरी न्यूनगंड असतो, मग आपल्याला ते झेपेल का, आपण ते करू शकू का, हे जेव्हा होतंय ना, आणि ते आपलं काही काम आहे का, इथंच गाडी आहे, आपलं काम नाही म्हणजे का आपल्याला काय जमणार.
आपल्याला म्हणजे इतिहासातल्या काही लोकांची उदाहरणं पाहिली तर त्यांनी जेवढं ग्रेट काम करून ठेवलंय, जेव्हा त्यांच्याकडे काहीच नव्हतं त्यांनी अख्खी मोठमोठे साम्राज्य उभे केले. तर हा धडा आपल्याला घेता येत नाही का? तर घेतला पाहिजे. आपण जी महापुरुषांची चरित्र म्हणून वाचून त्यातून काही बोध घेतो का, तर बऱ्याचदा असं होतं की वाचून लोकच ते सोडून देतात. ते असं न करता ते इम्प्लिमेंट कसं करता येईल, काय करता येईल, ह्या गोष्टी सगळ्या तरुणांनी आत्मसात केल्या पाहिजे, अभ्यासल्या पाहिजे. ही जेव्हा गोष्ट होती, मी सिनेमाकडे आलो, सिनेमा हे फील्ड वेगळं होतं माझ्यासाठी, पण धक्के बी बरेच होते, सगळ्या हे होत्या. पण सिनेमामध्ये जेव्हा आपण येतो ना, तर तेव्हा मदत करणारी लोकं पण बरेच आहेत, ती तुम्हाला वेगवेगळ्या टप्प्यावरती वेगवेगळ्या पद्धतीने मार्गदर्शन करतात. पण आपण तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. जर आपण पोहोचलोच नाही तर आपल्याला बऱ्याच गोष्टी अशक्य होतात, अशक्य वाटायला लागतात. तर असं नाही, तुम्ही भिडा थेट, भिडल्या की सगळ्या गोष्टी सोप्या होतात. आम्ही जेव्हा TDMचं शूट आणि हे सगळं सुरुवात केली होती प्री प्रोडक्शनला, तेव्हा म्हणजे सगळ्या कास्टिंगचा आणि ह्याचा मुद्दा होता. तर हा जो पृथ्वी आहे तो इतका मेहनती आहे की असं वाटलं की वेगळा करण्यापेक्षा जी गोष्टीची डिमांड आहे, गोष्ट ज्या पद्धतीची आहे त्या गोष्टीला न्याय देण्यासाठी याच्याकडे सगळेच गुण आहेत, तर मग आपण वेगळा विचार का करायचा? मग ऑफिस बॉय असलं म्हणून तो काय करू शकत नाही का? किंवा तो आत्ता त्याच्याकडे त्या सिनेमाचं प्रशिक्षण नाही किंवा तो जास्त शिकलेला नाही म्हणून तो सिनेमात हिरो होऊ शकत नाही का? तर होऊ शकतो. सिनेमा म्हणजे काय अशी वेगळी गोष्ट नाही. सिनेमा हा सगळ्यांच्या अवतीभोवती असतो. आपण ज्या गोष्टी जगलोय, ज्या गोष्टींचा बालमनावर आपल्या मनावर परिणाम झालाय, त्या सगळ्यांच्या पडसाद सिनेमा किंवा कुठल्याही साहित्यामध्ये येत असतात, कुठल्याही कलाकृतीमध्ये येत असतात. तर ही आपल्या जवळची गोष्ट असते सगळ्यांची. मग ती गोष्ट शहरी असो, ग्रामीण असो, गोष्ट म्हणून ती फक्त त्या प्रदेश याच्यातली आहे, पण त्यातले जे भावनिक मूल्य आहे, त्यातली जी संवेदना आहे, जे मानवी संवेदना आहे, त्या सगळ्या सारख्याच आहे ना. म्हणजे शहरातल्या लोकांना हसायला येत नाही का, रडायला येत नाही का? मग ग्रामीण भागातल्या लोकांना हसायला येत नाही का, रडायला येत नाही का? त्यांना काही वेदना नसतात का? शहरातल्या लोकांना वेदना नाही का? सगळीकडेच आहे. पण त्या वेदना आपण किती परिणामकारक मांडतो आणि त्यासाठी त्या गोष्टीला न्याय देईल अशी पात्रांची निवड कशी करतो, त्यावर ते सगळ्या सिनेमाचं यश अपयश अवलंबून आहे. तर ही सगळी गोष्ट सुरू असताना आम्ही ते फायनल केलं की पृथ्वीराज लीड करेल. आणि मग कालिंदीचं खरं तर ती ती विदर्भातली आहे, तर विदर्भातून पहिल्यांदाच कोणीतरी मेन स्ट्रीम सिनेमामध्ये लीड ॲक्ट्रेस म्हणून काम करते. तर ही सगळ्यांसाठीच गोष्ट याची आहे. ती इथे UPSC करत होती. UPSCचं जेव्हा स्पर्धा परीक्षा करताना अभ्यास करताना तिचं सिलेक्शन झालं आणि तिच्या लक्षात आलं की आपल्याकडे बरेच गुण आहेत, आणि मग तिने डिसाईड केलं की आता स्पर्धा परीक्षा करण्यापेक्षा आपण सिनेमा करू किंवा पुढे हे करू. तर तशा पद्धतीने तिचं सिलेक्शन झालं, ज्या पद्धतीने तिने काम केले आणि जे म्हणजे स्क्रीन प्रेझेन्स जो दिसतो त्याच्यावर अंदाज येतो की ह्यांच्याकडे किती ताकद आहे. आणि सगळ्याच नवीन लोकांकडे खूप ताकद असते, कारण ती एक वेगळीच एनर्जी घेऊन त्या फील्डकडे बघत असतात आणि प्रत्येकजण संधीच्या शोधात असतो.
जशी संधी मिळाली ती सोनं करण्याची क्षमता तुमच्यात असेल तर ते तुमचं कुठलंही काम ते यशस्वी होतं या मताचा मी. आणि त्या पद्धतीने त्यांनी जे काम केलंय ते पडद्यावर तुम्हाला दिसेलच. मीच कौतुक करण्यापेक्षा ते तुम्ही बघा. आमची काही गाणी, ट्रेलर, टीझर आता युट्यूबवर आहे, ते बघा आणि त्याच्यातून एक अंदाज येईल की किती ताकदीने त्यांनी अभिनय केलेला आहे. तर हा जो प्रवास आहे हा खरं तर सिनेमा अवघड आहे का, तर एका दृष्टीने पाहिलं तर कुठलाही व्यवसाय हा अवघड असतो. तर सिनेमा असू द्या किंवा इलेक्ट्रिकलचं दुकान जरी टाकलं किंवा फार वेल्डिंगचं दुकान टाकलं किंवा हॉटेल टाकलं, कोणताही व्यवसाय हा अवघडच असतो. त्याच्यामध्ये आपल्याला त्या व्यवसायाला पुढे नेण्याची हिशोबाने ज्या गोष्टी आत्मसात करायला पाहिजे त्या पहिल्या केल्या पाहिजे आणि तसा अभ्यास करत करत तुम्ही ताकदीने त्या गोष्टीकडे बघून एक त्याला एक व्यावसायिक रूप देऊन तशा पद्धतीने समोर आलं पाहिजे. तर मग हळूहळू गोष्टी सोप्या होतात. तर सिनेमा सोपा आहे का, तर सोपा पण आहे आणि अवघड आहे का, तर अवघड पण आहे. कारण सिनेमा आधीपर्यंत, आता काय झालं की आता डिजिटल आले, डिजिटल आल्यामुळे ते इतका सोपा झाला आहे आणि मार्केटिंगच्या बी इतक्या गोष्टी सोप्या झाल्या की पहिलं कसं होतं की केवळ न्यूजपेपर किंवा निगेटिव्हवरती सिनेमा बनायचा. तर हे सगळी प्रोसेसिंग आणि हे सगळ्या गोष्टी ह्या फक्त मोठमोठ्या लॅबमध्ये व्हायच्या मुंबईसारख्या ठिकाणी. तर हे सगळं पुण्यातल्या लोकांना किंवा नगरमधल्या लोकांना, औरंगाबादमधल्या लोकांना हे थोड्या अशक्यप्राय गोष्टी होत्या. पण जसं आता डिजिटल माध्यमं आले तर डिजिटल याच्यामुळं एवढं सोपं झालं की कोणीही माणूस सिनेमा करू शकतो. फक्त तुमच्याकडे गोष्ट चांगली पाहिजे, ती मांडण्याची ताकद तुमच्याकडे पाहिजे. तर तुम्ही नगरमध्ये सिनेमा करू शकता, तुम्ही लातूरमध्ये सिनेमा करू शकता, तुम्ही नागपूरमध्ये सिनेमा करू शकता, तुम्ही पुण्यात सिनेमा करू शकता, मुंबईत तर काय सिनेमा नगरीच आहे. तर आता अशक्य नाही आणि सोप्या गोष्टी, पण त्या जरी सोप्या झाल्या तर त्याचे तोटे पण फार आहे. उगाच काहीतरी आता डिजिटल आहे किंवा मग माझ्याकडे मोबाईल आहे, मग मी काहीतरी कंटेंट करतो आणि ते कुठेतरी टाकतो, तर त्यातून काय होतं की त्या सगळ्या गोष्टी सगळ्या जर तंत्रशुद्ध नसतील तर त्या गोष्टींचा काही प्रमाणात त्याचा दुष्परिणाम पण होतो. तर हे सगळं शिकून आधी लोकांनी अभ्यास पूर्ण जर केलं तर मला वाटतं सिनेमा खूप सोपा आहे आणि व्यवसाय करणंही सोपं आहे. कारण जेव्हा तुम्ही एक गोष्ट घेऊन येता तेव्हा तुम्हाला वेगवेगळ्या टप्प्यावर मार्गदर्शन करणारी लोक पण खूप आहेत. इंडस्ट्रीबद्दल जरी काही गोष्टी वाटत असल्या पण सपोर्ट सिस्टीम किंवा सपोर्ट करणारी लोक फार आहेत, ती वेगवेगळ्या टप्प्यामध्ये तुम्हाला नक्की सपोर्ट करतात, हा माझा अनुभव आहे. तर तुम्ही या, आमचा हा सिनेमा 28 एप्रिलला रिलीज होतोय, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज होतोय. त्याच्या आधी आमच्या चॅनलवर सबस्क्राईब करा, त्याच्यावर कमेंट्स करा, लाईक करा आणि तुम्हाला जे वाटतंय ते आम्हाला कळवा. आणि 28 एप्रिलला सिनेमा तुमच्या जवळच्या सिनेमागृहात नक्की बघा. सिनेमा तुम्हाला आवडेल याची मला खात्री आहे.
कारण हा सिनेमा तुमचा आहे, तुमच्या जगण्यातली गोष्ट आहे. प्रत्येक ग्रामीण किंवा शहरी भागातल्या तरुणांची स्वप्न त्या सिनेमामध्ये आहेत. तर हा 100% तुम्हाला आवडेल, कारण सिनेमा हे मनोरंजनाचंही माध्यम आहे आणि मनोरंजन आजच्या काळामध्ये खूप गरजेचं आहे. तर सिनेमा का पाहावा, तर मनोरंजनासाठी पाहावा. मनोरंजनासाठी आपण अनेक गोष्टी करत असतो, गाणी पाहतो, सिनेमे पाहतो, काही नाटकं पाहतो, कथा, कादंबऱ्या, कविता किंवा इतर साहित्य आपण सतत वाचत असतो. तर सिनेमा हे मनोरंजनासाठी खूप प्रभावी माध्यम आहे आणि आजच्या घडीला लोकांना भावनिक विरेचन होण्यासाठी ही मनोरंजन किंवा या गोष्टीची खूप गरज आहे. तर परिपूर्ण मनोरंजन होईल असा हा TDM आहे. तुम्हाला कुठेही म्हणजे खळखळून तुम्ही हसाल, नकळत तुमच्या डोळ्यात पाणी येईल आणि त्या गोष्टीशी तुम्ही एकरूप होऊन जाल. तर असा हा सिनेमा नक्की तुमच्या जवळच्या सिनेमागृहात 28 एप्रिलला बघा आणि काय वाटतंय त्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. आता लायन सोच हा जो विचारमंच आहे, त्यांचा विचार सिंहासारखाच आहे की त्यांना वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ज्यांचा तो जी धडपड चाललेली आहे ती खूप उल्लेखनीय आहे. कारण ग्रामीण भागात किंवा कुठल्याही याच्यामध्ये फील्डमध्ये काम करताना तुमच्याकडे नाविन्य पाहिजे आणि ह्या टीमकडे खूप नाविन्य आहे. तर सध्या फेसबुक, ट्विटर, इन्स्टा या सगळ्यावरती ते उपलब्ध आहे. तुम्ही त्यांना सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि अजून लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.